नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढतोय, तर काही जिल्ह्यांमधून पावसाचा जोर थोडा कमी देखील होतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. रामघाट, चांदगड, आंबोली या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल या ठिकाणी देखील मुसळधार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. दिग्रला, पदगाव, कडगावकडे मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाण राहील. कणकवली, कुणकेश्वरकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे कोल्हापूरच्या काही भागांमध्ये. तर विजयदुर्ग, राजापूर, वडापेठ तसंच पुरंगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रायपतनकडे जोर जास्त आहे आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि पावसाचा जोर वाढलेला राहील. तर बेलकर, साखरपा, देवरुख आणि संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. तर माखजनकडे देखील मध्यम स्वरूपाचा, कोयना पाटणकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. चांदवडा तसंच चिपळूण, लोटे, खेड, दागाव, दाधोल सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीशिंगे, अरळ, सौराट, वसुटपोट, चाकदेव या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. दापोली, पाचपांडरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी. आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये रायगड जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. श्रीवर्धनकडे जोर थोडा कमी आहे, मात्र गोरेगाव, महाड आणि वरण या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय. दिवेघर तसेच ताला, इंदापूर, जेते, लवासा, मुरुड, जंजिरा या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तर काशीद, रोहा, नागोठाणाकडे जोर थोडा कमी आहे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात. सुधागड, शिरगाव, कुलवण, आंबेवानी मध्यम सरींची शक्यता आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेनकडे हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. श्रीवर्धन, खोपोली हा शिरावली, खोपोली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. कुसर, कर्जत, नेरलपेठ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पनवेल, नवी मुंबई हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये.
मुंबईकडे जोर थोडा कमी होत आहे पुढील तीन दिवसामध्ये. उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भायंदरकडे जोर थोडा कमी होत आहे. तर ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी होत आहे पुढील तीन दिवसामध्ये. सफाले, गोदमलवाडा, बाणोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुड अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते पालघर जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता या ठिकाणी खानदेशात बघूया काय परिस्थिती आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये जळगावमध्ये या ठिकाणी जळगाव, भुसावळ आणि मुक्ताईनगरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. विजांचा गडगडाट राहील. हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोर कमीच आहे. ऊन सावलीचा खेळ जास्त राहील. रावेर, फैजपूर, यावल, जानोरी तसेच हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. दुपारनंतर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील. धुळे जिल्ह्याकडे देखील बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अंशतः ढगाळ वातावरण असून भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. नंदुरबारमध्ये पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळू शकतोय. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर्वे, सरवडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट, भाग बदलत हलक्या सरींची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. आणि नाशिकमध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघितलं असता सापुतारा आणि हलक्या मध्यम सरी, सटाणा तसं हा जो काही परिसर आहे सटाणा, देवळा, कळवण, चांदवड, दोधांबे सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवस. तर मालेगाव, मनमाड आणि येवला, कुसमाडी या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. जोर जास्त आहे या ठिकाणी. निफाडकडे देखील पावसाची शक्यता आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नरकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. तर अहिल्यादेवी नगरकडे बघितलं असता कोपरगाव, श्रे शिर्डी, पुलतांबा, केलवड, जवळके, वावी हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील. लोणी लोणी श्रीरामपूर, टाकळी भान, देवळाली, प्रवरा, वरवंडी, राव राहुरी, घोडेगाव या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर या ठिकाणी जोर थोडा जास्त वाढलेला आहे. धनगरवाडी, अहिल्यादेवीनगर तसंच भालवानी, टाकळी, डोंकेश्वर, पारनेर, सुपे, खंडाळा या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर भगूर, पाथर्डी, काडा, शेवगाव, जामखेड हा जो सर्व काही परिसर आहे, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि पुणे जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकण मध्यम स्वरूपाचा, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. साताराकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. या ठिकाणी मेदा, वसुरपोट, सौराट, अरळ, शिशिंग्यावडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निदाल, दहिवडी, नांद मोल तसंच आदराकी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. सोलापूरकडे जोर जास्त आहे.
करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट वादळी वारे विजांचा गडगडाट जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. जत संख या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सांगलीकडे बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, शिरोळ, इचलकरंजी, जखराती, किरंगी तसेच बिलूर, धागलपूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपात खानापूर, विटा, मायणी, तासगाव सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा गडगडाट जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, कागल, बिद्री, निपाणी, मुरगुंड, कापसी सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा गडगडाट जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरांमध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जोर कमी आहे, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. ऊन सावलीचा खेळ जास्त राहील. दुपारनंतर पावसाची शक्यता आहे पंधरा, सोळा आणि सतरा मेच्या. तर छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. निंबेजळगाव, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव हलक्या सरी. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोडकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे. आणि जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन हा जो काही जालना जिल्ह्याचा उत्तर परिसर आहे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. बदनापूर, जालना हलक्या सरी, तसेच गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वर नगर, तानवाडी, वडीगुद्र, रामसगाव, शेवता अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे, अवकाळी पाऊस आहे. तर उमापूर, गेवराईकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. वडवण तसे या ठिकाणी खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. तर धारूर, केज, येळंब, चौसाळाकडे जोर वाढत आहे. पुढील तीन दिवसामध्ये वादळी वारी विजांचा गडगडाट राहील आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूमकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार देखील होऊ शकतोय. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर वादळी वारी विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर लातूर, औसा, निलंगा, शोणतपाल, उदगीर सर्वत्र वादळी वारी विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. परळी, गंगाखेड, परभणी तसंच जरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र वादळी वारे विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे परभणीमध्ये. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं असता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो, जोरदार पाऊस राहील. भोकर, मुखेड, पेठुंबरी, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किन्नोटी, चौदा अवकाळी पाऊस राहील. हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता आहे. जोर या ठिकाणी सापतगाव, हिंगोली, औंढा नागनाथकडे जोर जास्त आहे. खंडाळा, पुसदकडे भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस राहील. तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा ओसरलेला बघायला मिळू शकतो, कमी झालेला बघायला मिळू शकतोय. बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ राहील, भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. मात्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली हलक्या सरी भाग बदलत पाऊस राहील. चामोर्शी तर जोरदार पाऊस या ठिकाणी राहील. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली हा जो काही गडचिरोलीचा दक्षिण भाग आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हलक्या सरी भाग बदलत पाऊस. तसेच या ठिकाणी चिमूर हा जो काही परिसर आहे, कुटवाडा, चारगोबिके, चिमूर या सर्व परिसरामध्ये भाग बदलत अवकाळी पाऊस राहील. यवतमाळमध्ये मात्र चंद्रपूरपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय. पांढरकवडा तसंच घाटंजी, मोहाडा, करंजी हलक्या मध्यम सरी. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे, आर्णी आणि साक्री, दिग्रस सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी कलाम, जोधमोहा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे मात्र पावसाचा जोर ओसरलेला बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. अमरावतीकडे देखील बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. अंशतः ढगाळ वातावरण भाग बदलत पावसाची शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण उंचावलीचा खेळ राहील, तर भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अकोला, मोतीजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हाराच्या काही भागामध्ये मात्र अकोलाच्या दक्षिणेला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिमकडे पावसाची शक्यता आहे. मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. रिठाड आणि रिसोदकडे पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये बघितलं असता चिखली, बुलढाणा, मोहरा हा जो काही परिसर आहे, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर, लोणार या सर्व काही परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, उत्तर भागाकडे बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.